भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानींचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट लवकरच विवाह बंधनात अडकणार आहेत. नुकताच गुजरातमधील जामनगर येथे राधिका अनंत यांचा प्री वेडिंग सोहळा पार पडला. राधिका मर्चंट ही विरेन मर्चंट आणि शैला मर्चंट यांची धाकटी मुलगी आहे, जी एनकोर हेल्थकेअरचे संस्थापक आणि मालक आहेत. राधिकाचे वडील एनकोर हेल्थकेअरचे सीईओ आहेत आणि स्टील निर्माण कंपनी एपीएल अपोलो ट्यूब्सच्या बोर्डचे सदस्य देखील आहेत, तर आई शैला एनकोर हेल्थकेअरच्या दिग्दर्शिका आहेत. राधिकाची मोठी बहीण अंजली मर्चंटचे लग्न बिझनेसमन आकाश मेहताशी झाले आहे. ते एक ई वाय पार्टनर आहेत. राधिका मर्चंटने कॅथेड्रल आणि John Connon School, Ecole Mondiale World स्कूलमधून शालेय शिक्षण घेतले आहे. राधिकाने बी डी सोमाणी इंटरनॅशनल स्कूलमधून इंटरनॅशनल बॅकलॉरिएट डिप्लोमा देखील केला आहे. राधिका न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमधून पॉलिटिकल सायन्समध्ये पदवीधर आहे. भारतात परतल्यानंतर राधिका मर्चंट एक लक्झरी रिअल इस्टेट कंपनी एक्सप्रावाशी संबंधित काम करत होती. एक वर्ष काम केल्यानंतर तिने एनकोर हेल्थकेअरमध्ये काम सुरू केले. तिने भरतनाट्यम नृत्यशैलीत प्रशिक्षण घेतले आहे. जून दोन हजार बावीसमध्ये तिने मुंबईच्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आपले अरंगेत्रमचे स्टेज प्रदर्शन केले होते. पशुकल्याण, नागरिक अधिकार आणि आर्थिक सशक्तीकरण, शिक्षण, आरोग्य, मानवाधिकार, सामाजिक सेवा यांसारख्या क्षेत्रांमध्ये काम करायला तिला आवडते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.